हॅलो माझ्या पिल्लांनो, welcome welcome to the world of mathematics. तुम्हा सर्वांचं RUTVI MATH'S या ब्युटिफुल चॅनलवर स्वागत आहे माझ्या बाळांनो. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये बाळा आपल्याला प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन डिस्कस करायचं आहे. माय बघ काय म्हणलंय, हा जो क्वेश्चन आहे हा 4 मार्काला पडले पिल्या. किती मार्काला पडले? 4 मार्काला. डिसेंबर 2020ला हा पडलेला क्वेश्चन आहे पिल्या. 2020ला पडले माय आणि किती मार्काला पडले? 4 मार्काला. सर हा क्वेश्चन 4 मार्काला पडला का? हो माय. कळायला लागले का? आता नीट लक्ष दे, काय म्हणले क्वेश्चन नीट वाचायचं, असं वाच की तुला कोणाचं तरी सकाळी सकाळी मेसेज आले तसं. बघ काय म्हणले की if one root of the quadratic equation a x square plus b x plus c equal to 0 is half, half, half म्हणजे अर्धा. किती असतं पिल्लू? अर्ध असते, अर्ध. कुणाच्या अर्ध आहे? दुसऱ्या रूटच्या अर्ध आहे. मग आता तुला माहिती आहे, मला माहिती आहे, पुरे दुनियाला माहिती आहे ना भाऊ की बापा रे क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स किती असतात माय? 2 सर. किती असतात? 2. मग आपण समजून घेऊया, मानून घेऊया, लेट, अज्युम, सपोज, कोणताही शब्द वापर, तुला जे आवडते ते वापर, है ना. कळायला लागले का? काय? Alpha and beta are the two quadratic, two roots, two roots. हो, कुणाचे रूट्स आहेत हे? Quadratic equation. कोणतं quadratic equation? A x square plus b x plus c equal to 0. कळालंय का? हो मास्तर, कळालंय. आता according to first condition, according to म्हणजे फर्स्ट कंडिशननुसार, अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन काय झालं सोन्या? काय झालं मास्तर? काय झालं? काय नाही रे बाबा, आपल्याला हे लिहायचं. बघ काय म्हणतंय. आता समजा या कंडिशननुसार हा जो आहे अल्फा, अल्फा समजून घेऊया की हा कुणाच्या अर्ध आहे सोन्या? बीटाच्या अर्ध. कळालंय का? हो सर. मग आता मले सांग बीटाची व्हॅल्यू काय मिळाली पिल्लू? 2 अल्फा. काय मिळाली माय? 2 अल्फा. समजा आता ही जी व्हॅल्यू मिळाली त्याला काय करून टाक, इक्वेशन नंबर 1 म्हणून टाक. कळायला लागलंय? एकदम स्टेप बाय स्टेप, कारण की 4 मार्काला पडलेला क्वेश्चन आहे. जेवढा तुम्ही जास्त स्टेप्स इन्व्हॉल्व करताल तेवढं फायदेशीर आहे. कळायला लागलंय का? हो सर. आता नीट लक्ष दे की तुला माहिती आहे, ॲज we know that, काय माहिती आहे आपल्याला? काय माहिती आहे की दोघां रूटचं जर आपण प्लस केलं, काय प्लस अल्फा प्लस बीटा काय मिळते पिल्लू? Minus b upon a. Minus b म्हणजे काय माय sir? Minus b, minus b कुठे गेलं? इथं एक्सचं कोइफिशियंट. मग कसं? मायनस ए म्हणजे काय? एक्स स्क्वेअरचं कोइफिशियंट. कळाले का? हो सर. मग आता बीटाची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 2 अल्फा. मग याच्यात ठेवून टाक 2 alpha is equal to minus b upon a. हा, बीटाच्या ऐवजी काय दिलं बाळा?
Two alpha. काय लिहिलं? Two alpha. आता मग मला सांग, टू अल्फा आणि अल्फा किती झाले सर? थ्री अल्फा झाले. किती झाले? Three alpha. मग मायनस बी अपॉन ए. आता परत त्याच्यावरून अल्फाची व्हॅल्यू काय मिळाली? Minus b upon three a. इथपर्यंत कळायला लागले का? हो सर. इथपर्यंत कळालं का? आता मग मला सांग, आता हे झालं दोघांचा प्लस. आता दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येते सोन्या? काय येतंय सर? दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येतंय? अल्फा इंटू बीटा काय येतंय? सी अपॉन ए. कळायला लागले? हो सर. आता अल्फा इंटू बीटाच्या ऐवजी आपण काय ठेवलं? बीटाची व्हॅल्यू आपण फाइंड केली. काय फाइंड केली बाळा? Two alpha. काय फाइंड केली बाळा? Two alpha. मग इथं काय लिहून टाक? Two alpha is equal to c upon a. आता अल्फा इंटू टू अल्फा किती झालं सर? सर हे झालं टू अल्फाचा स्क्वेअर इक्वल टू किती आलं बाळा? सी अपॉन ए. इथपर्यंत कळायला लागले? हो सर. आता अल्फाचा square is equal to c upon काय होईल? हा टू ए होईल. का होईल? टू ए. इथपर्यंत कळायला लागले? हो सर. आता इथं अल्फाची व्हॅल्यू काय मिळाली? Minus b upon three a. याला इक्वेशन नंबर 2 म्हणून टाक. कळायला लागले का? उगाच नाव देऊन टाकायचं, काय हरकत नाही. आता या इक्वेशन नंबर 2 वरून आपण याला असं लिहू शकतो का? काय सर? की मायनस बी अपॉन थ्री ए चा स्क्वेअर. या अल्फाच्या ऐवजी आपण काय घेतलं? Minus b upon three a. कळायला लागले का? Equal to c upon two a. तुला पुढं रिझन लिहायचंय, रिझन लिहून टाक फ्रॉम इक्वेशन नंबर 2. का बरं? अल्फाची व्हॅल्यू मायनस बी अपॉन थ्री आली. तुला इथं लिहायचंय, इथं लिहून टाक रिझन. काय लिहिशील? फ्रॉम 1. काय लिहिशील बाळ? 1. कारण की बीटा आपण काय घेतलंय? Two alpha. ते टू अल्फा आपण कुठून घेतलंय? इक्वेशन नंबर 1 मध्ये आपण त्याला ऑलरेडी सॉल्व्ह केलेलं आहे. कळालं का? हो सर. मग मायनस बीचा स्क्वेअर किती आलं सोन्या? मायनस बीचा स्क्वेअर सर बी स्क्वेअर आलं. थ्री एचा स्क्वेअर किती आलं पिल्लू? नाईन एचा स्क्वेअर. सी अपॉन काय आलं पिल्लू? सर टू ए आलं. तुला काय शो करायचंय? B square is equal to nine a c upon two. मग मला सांग, जर समजा हा नाईन ए स्क्वेअर जर तू इकडे ट्रान्सपोज केलंस तर काय होईल? पटकन सांग बरं. बघ आता हा b square is equal to c upon two a into nine एचा स्क्वेअर. इथपर्यंत कळायला लागले? हो सर. हा ए कॅन्सल, हा एक ए कॅन्सल. ए स्क्वेअर म्हणजे ए स्वतःला 2 टाइम मल्टिप्लाय करता येईल. कळाले का? हो सर. मग आता ह्याच्या बुडाला काही नाही म्हणजे किती असतंय? एक असतंय. हो सर. हे म्हणतंय चल आपण पळून जाऊ, हे वरचे शेजारचा काका शेजारची काकू. हा मग हा b square is equal to काय आलं? नाईन ए सी अपॉन काय आलं सोन्या? टू. जे आपल्याला शो करायचं होतं ते झालं की नाही? हो सर. मग मला सांग, जे आता हाच क्वेश्चन किती मार्काला पडलेला आहे? 4 मार्काला. कळाले का? कधी पडले? डिसेंबर 2020.
होऊ शकते की हाच क्वेश्चन रिपीट होईल, काय सांगता येत नाही. पेपर सेटरला वाटलं हा क्वेश्चन लय भारी दिसला, लय आम्हाला परत टाकायचं, टाकू शकते, त्यांची मर्जी येते है ना. जर तुम्हाला हा क्वेश्चन जर चांगल्या प्रकारे कळाला असेल तर आपल्या मित्रमंडळामध्ये या चॅनलची लिंक नक्की शेअर करा, कारण की इथून पुढे आपण दररोज प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन जास्तीत जास्त आपण अपलोड करणार आहोत, है ना. ह्याची वाटलं तुला स्क्रीनशॉट काढून घ्यायची, काढून घे, आणि ह्या पण पेजची तुला जर वाटलं स्क्रीनशॉट काढायची गरज आहे ते पण काढून घे. कळायला लागले का? चल, धन्यवाद.